नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कुंभोज येथे मोटरसायकल चोरी, अज्ञात चोरट्याची धाडसी करामत. कुंभोज गावात चोरीच्या घटना वाढत असून नुकतीच कौशिक संपत माळी यांची मोटरसायकल अज्ञात चोरट्याने लंपास केली. ही घटना 21 फेब्रुवारी 2023 रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास कुंभोज वीज बोर्डासमोरील अमोल पाटील यांच्या शेताजवळ घडली. हिरो कंपनीची स्प्लेंडर प्लस 2019 मॉडेल मोटरसायकल क्रमांक MH 09 FF 2719 ही कौशिक माळी यांच्या दैनंदिन प्रवासासाठी वापरली जायची. मात्र अज्ञात चोरट्याने संधी साधत ती चोरी केली. घटनेची माहिती मिळताच पोलीस ठाण्याच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. पुढील तपास बीट अंमलदार मच्छिंद्र पटेकर हे करत आहेत. कुंभोज परिसरात दिवसाढवळ्या होत असलेल्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. स्थानिक प्रशासनाने या चोरीचा तपास वेगाने करून आरोपीला लवकरात लवकर पकडावे अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.